Rashtravadi काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके यांनी ही मागणी केली आहे. विरोधी पक्षनेते राधाकृष्ण Vikhe पाटील यांची हकालपट्टी करण्याची मागणी अंकुश काकडे यांनी पत्राद्वारे शरद पवार यांना केली आहे. याविषयीची माहिती राजेंद्र फाळके यांनी दिली आहे.
आज ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये घटक पक्षाचे दलित महासंघाचे राज्याचे नेते आणि संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे हे या ठिकाणी नगर शहरामध्ये आले होते आणि त्यांनी दलित चळवळीची या ठिकाणी बैठक घेतली आणि त्यांच्या सर्व अनुयायांना rashtravadi काँग्रेसचे उमेदवार आणि आघाडीचे उमेदवार Sangram भैया Jagtap यांना पाठिंबा देण्याचा त्यांनी त्या ठिकाणी सूचना दिल्या. मी घटक पक्षाचे एक आघाडीचे सहकारी या नात्यानं प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्यांनी खरं तर कालपासून या ठिकाणी वेळ दिलेला आहे. दलित महासंघ ही चळवळीतली संघटना आहे आणि तळागाळापर्यंत दलितांच्या वेगवेगळ्या प्रश्नावरती सकटे सर भांडत असतात. त्यांचं वक्तृत्व मला माहिती आहे आणि त्यांच्यावरती अनेक केसेस या चळवळीमध्ये झालेल्या आहेत. या समाजाशी त्यांची जी नाळ बांधली गेलेली ती घट्ट आहे आणि म्हणून निश्चितच त्याचा फायदा हा rashtravadi काँग्रेसच्या उमेदवाराला या ठिकाणी होणार आहे. मी पुन्हा एकदा त्यांचे आभार व्यक्त करतो. rashtravadi काँग्रेसचे निरीक्षक अंकुश अण्णा काकडे यांनी 6 तारखेला या राज्याचे विरोधी पक्ष नेते आणि या मतदारसंघातले उमेदवार डॉक्टर Sujay Vikhe यांचे वडील राधाकृष्ण Vikhe पाटील यांच्या ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीच्या होत असलेल्या त्यांच्याकडून प्रचाराच्या संदर्भात आघाडीच्या धर्माचं पालन त्या ठिकाणी होत नाही आणि म्हणून त्यांनी त्या ठिकाणी त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी लेखी स्वरूपामध्ये काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण साहेब यांच्याकडे केलेली. खरं तर आघाडीचा प्रमुख घटक पक्ष म्हणून congress आज देशामध्ये काम करतोय आणि या पक्षाचा विरोधी पक्षनेता हा जर भारतीय जनता पार्टीचा प्रचार या मतदारसंघामध्ये येऊन करत असेल तर त्यांना काँग्रेसनी त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे ही भावना rashtravadi काँग्रेसची सुद्धा आहे, हे त्या पत्रातून सिद्ध होतं. congress निश्चितच त्याच्यावरती योग्य ती दखल घेईल अशी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
ते राष्ट्रवादीच्या वाखारीताई भाजपचा प्रचार करतायत सध्या ओपनमध्ये, त्याबद्दल काय? जिल्हा परिषद सदस्य.
त्यांच्यावरती योग्य ती पक्षाच्या वतीनं कारवाई केली जाईल, परंतु निवडणुकीमध्ये अशा उड्या बऱ्याचशा इकडे तिकडे पडत असतात. ज्याप्रमाणे शेवगावला ज्या विखेंबरोबर कट्टर जिल्हा परिषदेमध्ये काम केलेल्या जिल्हा परिषद सदस्य हर्षदाताई काकडे यांनी पवारसाहेबांच्या व्यासपीठावरती rashtravadi काँग्रेसला आणि आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा दिला. तसं काही श्रीगोंद्यामध्ये घडलं असेल, निश्चितच घडलं आहे असं माझ्यासुद्धा कानावर आहे, तर त्या जिल्हा परिषद सदस्यावरती कारवाई केली जाईल, त्याच्यात कसलीही गैर होणार नाही याची मी खात्री देतो.